नमस्कार मित्रांनो, आत्मनिर्भर दिव्यांग या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहे जे UDID कार्डवर तुमचा जर एनरोलमेंट नंबर नसेल तुमच्याकडे, तर तो एनरोलमेंट नंबर आपण नसेल तर काय करावं आणि UDID card कसं काढावं, आज आपण तेच बघणार आहे. आपल्याजवळ का आधार कार्ड असेल आणि आधार कार्ड असले तर आधार कार्डचा आपण 12 अंकी नंबर, मग आपल्याला UDID card मिळेल. हेच सांगण्यासाठी माझा मित्र Ajju Bhai हे तुम्हाला पूर्ण सांगणार आहे आणि त्याची इंस्टाग्राम ID मी तुम्हाला देणार आहे. त्याला काही विचारायचं असेल तर विचारू शकता. चला तर मग आपण त्याच्याकडूनच पूर्ण ऐकूया की UDID कसे काढायचे.
आज आपण बघणार आहोत की आधार कार्डच्या माध्यमातून UDID card download कसा करायचा ते लक्षपूर्वक बघा. गुगल क्रोमवर गेल्यानंतर आपल्याला एक UDID असा टाईप करून घ्यायचा आहे. नंतर असा पेज ओपन होतो, तर आपण ट्रॅक your ॲप्लिकेशनवर क्लिक करून घेऊयात. नंतर ना इथं आपण आधार कार्ड नंबर घालून घेऊयात. झाल्यानंतर अशा प्रकारे एनरोलमेंट नंबर येतोय. ह्याला आपण कॉपी करून घेऊयात. कॉपी केल्यानंतर परत होम पेजवर जाऊयात. नंतर इथं download your e disability card and UDID card ह्याला क्लिक करूयात. नंतर इथं आपण जे कॉपी केलेलं आहे ते इथं टाईप करून घेऊयात. नंतर इथं डेट ऑफ बर्थ, अशा प्रकारे टाईप करून घेऊयात.
झाल्यानंतर कॅप्चा टाईप झाल्यानंतर लॉग इनवर क्लिक करून घेऊयात. लॉग इनवर क्लिक झाल्यावर डाउनलोड your udid कार्डवर क्लिक करूयात. तर अशा प्रकारे आपला UDID card PDFमध्ये डाउनलोड होईल. धन्यवाद.